नायगावच्या सरपंचांचा मोठेपणा, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फडकविला तिरंगा. लोकशाहीच्या उत्सवात पदापेक्षा अनुभवाचा सन्मान मोठा असतो, याचा प्रत्यय मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथे प्रजासत्ताक दिनी पाहायला मिळाला. ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहण कार्यक्रमात सरपंच सुपडाबाई भालेराव यांनी स्वतः झेंडा न फडकवता गावातील ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देत त्यांच्या हस्ते संयुक्तपणे तिरंगा फडकवून एक नवा आदर्श घालून दिला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मान हा सरपंचांचा असतो. मात्र सरपंच सुपडाबाई भालेराव यांनी आपला मोठेपणा दाखवत ज्येष्ठ नागरिक हेच गावाचा खरा आधारस्तंभ आहेत हा संदेश दिला. गावातील वयोवृद्ध नागरिकांनी एकत्र येत जेव्हा राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली, तेव्हा उपस्थित ग्रामस्थांनी सरपंच भालेराव यांच्या या निर्णयाचे टाळ्यांच्या कडकडाट स्वागत केले आहे. सरपंच सुपडाबाई भालेराव यांच्या या संवेदनशील कृतीमुळे केवळ ज्येष्ठांचाच मान राखला गेला नाही, तर तरुण पिढीसमोर एक सुसंस्कृत पायंडा निर्माण झाला आहे. सत्ता आणि पद भूषवताना वडीलधाऱ्यांचा सन्मान राखणे हीच आपली खरी संस्कृती आहे, अशा भावना यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहे. या अनुभवी उपक्रमाची सध्या संपूर्ण मुक्ताईनगर तालुक्यात चर्चा होत असून सरपंच सुपडाबाई भालेराव यांच्या या कौतुकास्पद निर्णयामुळे सर्वत्र अभिनंदन होत आहे.